नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचे अपडेट की आता नवीन चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता नवीन चक्रीवादळ बंगालच्या उपसागरावरती तयार होत आहे. तयार होणाऱ्या या नवीन चक्रीवादळाचा परिणाम काय राज्यामध्ये आपल्याला दिसणार आहे? काय या चक्रीवादळामुळे येत्या काही दिवसांमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात जोरदार वृष्टी होणार आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता नवीन चक्रीवादळ बंगालच्या उपसागरावरती तयार होत आहे. मग बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या या चक्रीवादळाचा परिणाम पावन मायभूमीमध्ये म्हणजे या महाराष्ट्रावरती कसा होणार? या चक्रीवादळामुळे आपल्या राज्यामध्ये भविष्यात पाऊस कसा पडणार? या चक्रीवादळामुळे आपल्या जिल्ह्यात पाऊस हा भविष्यात कसा पडणार? या प्रश्नांची घेऊयात उत्तरे. बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या परिस्थितीचा 100% परिणाम हा राज्यावरती होतो. बंगालच्या उपसागरामध्ये जर या ठिकाणी चक्रीवादळ तयार झालं तर या चक्राकार स्थितीमुळे ढगांचा ताफा राज्याच्या दिशेने आगेकूच करणार आणि यामुळे त्या 72 तासामध्ये वातावरण बदलणार आणि त्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये सुरुवातीला हलका, त्यानंतर मध्यम व मध्यम ते जोरदार पाऊस दिसला तर आश्चर्य वाटायला नको. याची सुरुवात मित्रांनो 16 ऑगस्ट पासून होईल. 16 ऑगस्टच्या दरम्यान संपूर्ण वातावरणात बदल व्हायला सुरू होईल आणि दक्षिणेकडून पाऊस हा आपल्या राज्यामध्ये एंट्री मारणार आहे.
याच्यामध्ये प्रामुख्यानं मित्रांनो सुरुवात ही आपल्याला होताना दिसेल दक्षिणेकडून, म्हणजे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आपल्याला येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पाऊस वाढताना दिसणार आहे. हा पाऊस पूर्वेकडून पश्चिमेकडे, हा पाऊस दक्षिणेकडून उत्तरेकडे असणार आहे. पण 18 ऑगस्ट नंतर संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार ही अटळ गोष्ट, एवढं लक्षात ठेवा. जिथं पाऊस आजवर पडला नाही, पावसानं ओढ दिली, तिथली कामं करून घ्या, कारण तुम्हाला येत्या 2-3 दिवसामध्ये वातावरणात बदल दिसून या ठिकाणी 18 ऑगस्ट नंतर जोरदार पाऊस दिसणार आहे. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.